गेल्या अकरा वर्षांपासून भारतीय जनता पार्टी कला व सांस्कृतिक सेल कल्याण जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटप करण्यात येते. यावर्षी पण आषाढी एकादशीच्या निमित्ताने आयोजित गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, छत्रपती शिवाजी चौक, कल्याण पश्चिम येथे फराळ वाटप सकाळी साडेनऊ ते एक तीस आयोजित करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने सर्व विठ्ठल भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण शहर महिला अध्यक्ष वैशाली पाटील, माजी परिवहन सदस्य कल्पेश जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली कला व सांस्कृतिक सेल कल्याण जिल्हा संयोजक सुधीर भगत यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी उपस्थित होते.
जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथे आषाढी एकादशी निमित्त भारतीय जनता पार्टी कला व सांस्कृतिक सेलतर्फे आम्ही हे अकराव्या वर्षी फराळ वाटप करत आहे. याच्यामध्ये आम्हाला सन्माननीय माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, अ, कोटकजी पंजाबी साहेब, तसेच आपले कल्पेश जोशी, वरुण पाटील या सर्वांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आषाढी निमित्त प्रत्येकाला पंढरपूरला का जाता येत नाही, परंतु प्रत्येकाला पंढरपूरला न जाता येत सुद्धा त्यामुळे प्रत्येकाला बाबा चांगलं दर्शन व्हावं, प्रसादाचा लाभ व्हावा, फराळाचा लाभ व्हावा, त्यानिमित्त आम्ही दरवर्षी इथे कार्यक्रम करत असतो. आणि आता पण आज सकाळपासून पाऊस नसल्यामुळे खूप चांगल्या लोकांनी इथे प्रतिसाद दिलेला आहे आणि दरवर्षी आम्ही असाच हा कार्यक्रम करू. जय हरी विठ्ठल, पांडुरंग पांडुरंग.
Bureau report, Indian T V news.